नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध धंदे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आंदोलित आदेशित केलेले होते. आणि या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे दीपक केवट राहणार सांगलीवाडी हा त्यांच्या स्क्रॅपच्या दुकानाजवळ धुळवडीच्या सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ जाऊन पाहिले असता एक इसम स्क्रॅपच्या दुकानाजवळ संशयितरित्या दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नावगाव विचारता त्याचे नाव दीपक राधेश्याम केवट, वय वर्ष 26, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार कुन्नूकाडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याच्या झडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जात रोख रक्कम आणि त्याच्या स्क्रॅपच्या दुकानामध्ये भांगेच्या गोळ्या बॅरलमध्ये मिळून आल्या. त्या सदर मालाबाबत विचारलं असता त्यांनी सदरचा माल हा त्याचे मूळ गाव कुन्नूकडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरिता आणला असल्याचं सांगितलं आहे. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त केला. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.